नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकाची भजी. यासाठी मी इथं पालकाचे पाने घेतलेले आहे. ही पाने मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बारीक चिरून घेणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे ही पालक मी इथं चिरून घेतलेली आहे. आता भज्यांसाठी बेटर बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी बेसन पीठ घेणार आहे. हिरवी मिरची, लसूणाची पेस्ट घेणार आहे. तसेच बारीक चिरून घेतलेला पालक मी बेसन पिठामध्ये टाकून घेणार आहे. चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, खाण्याचा सोडा,
ओके.
ओवा, अर्धी वाटी तांदूळाचे पीठ आणि कसुरी मेथी घेणार आहे. कसुरी मेथी मी हातामध्ये क्रश करून घेणार आहे, कारण या कसुरी मेथीचा फ्लेवर भज्यांमध्ये चांगला उतरतो. आणि आता पाणी टाकून हे पीठ मी चांगले भिजवून घेणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे हे पीठ मी इथं भिजवून घेतले आहे. आता तेल तापल्यानंतर ही भजी तळून घेणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे मी ही भजी तळून घेत आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली पालकची भजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. अशा प्रकारे आपले पालकाची भजी बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.